आपण पाहत आहात Karad Today news.
Karad शहरातील टाऊन हॉल नजीक ख्वाजा खिजर दर्गा परिसरात असणाऱ्या एका होलसेल दुकानाला मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. चॉकलेट, बिस्किटे, सिगरेट, तंबाखू आणि इतर वस्तूंच्या होलसेल विक्रीचं हे दुकान होतं. अचानक लागलेल्या आगीनं काही क्षणातच उग्र स्वरूप धारण केल्यानं काही वेळातच दुकानातील संपूर्ण साहित्य, फर्निचर आणि माल जळून खाक झाला. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत सुमारे 60 ते 70 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. घटनेची माहिती मिळताच कराड अग्निशामक दलाच्या दोन गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. जवानांनी युद्धपातळीवर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. स्थानिक नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावर मदत केली. अखेर 2 ते अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणण्यात यश आलंय. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानाचे आणि साठवलेल्या मालाचं मोठं नुकसान झालंय. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही.
गाडी गेली पुढे.